थोडंसं बाहेरचं वातावरण दाखवते. आज जरा थोडंसं जरा आभाळ आल्यासारखं झालं, थंडी आहे पण थोडं आभाळ आले. आणि इथं मस्तपैकी झाडं वगैरे हिरवेगार झालेले इथं. आता फुलं पण आलेत गुलाबाला, कारण रोजच येतात. दोन कळ्या आल्या तर सदाफुलीला पण येतात. आणि इथं थोडासा लसूण लावलेला आहे. इथं नागाने नागिनीच्या पानाचं झाड आहे, मस्त वरती चाललंय तिकडे पण. असं इथं पण थोडासा लसूण लावला आहे. ते काय होतं, कबूतर आहेत ना, ते लगेचच टोकरून तोडून टाकतात आणि पूर्ण त्याच्यामध्ये रौंदाळून टाकतात, पण लक्ष ठेवायला लागतं. थोडासा लसूण आला इथं पण. तर असं आहे वातावरण आमच्या सोसायटीमधलं. दिवाबत्ती वगैरे लावून झाली आता सकाळची. आज काय फुलं आणली नाही तर जेवढे निघाले तर तेवढेच लावले. तर आमच्याकडं सदाफुलीचं झाड आहे, त्याचे पण फुलं मी वाहत असते देवाला. मस्त इथं वात वगैरे लावून झाले आता, अगरबत्ती, देवबाप्पाला गंध वगैरे सगळं लावून झालेलं आहे. आता मला बाकीचे पण कामं स्वयंपाकाचे करायचे. नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज सकाळी सकाळी थोडंसं आवरून घेतलं, त्याच्यानंतर दिवाबत्ती वगैरे लावून झालेली आहे आणि आता मला करायचं आहे स्वयंपाक. तर स्वयंपाकामध्ये मी आज कशाची भाजी बनवली तर ते पण तुम्ही पहा पुढे. आणि मी आता थोडीशी संध्याकाळी जाणार आहे स्वामींच्या केंद्रामध्ये, कारण तिकडे आहे ना आज शेवटचं गुरुचारित्र्य पारायणाचा शेवट आहे, त्याच्यामुळे संध्याकाळी मी सहा वाजता आम्ही जाणार आहे. तर मस्त वाटतं तिथं गेल्याच्यानंतर, एकदम मन प्रसन्न होतं, कारण आता आठ दिवस झालं गुरुचारित्र्य पारायण चालू आहे स्वामींचं. तर आम्ही रोज संध्याकाळी मठामध्ये जाऊन म्हणजे केंद्रामध्ये जाऊन तिथं दर्शन वगैरे घेतो, थोडा वेळ बसतो, तर मस्त वाटतं. तर आज पण जाणार आहे शेवटच्या दिवशी. तर चला मग तुम्हाला पण थोडंसं तिथलं दाखवीन मी परत, कारण कालच्या पण व्हिडिओमध्ये होतं. तर काल पण आम्ही संध्याकाळी गेलेलो, तर दर्शन वगैरे करून आण आलोत. आणि आज तर महाप्रसाद आहे, जर तिथलं थोडंसं शूट करता आलं तर ते पण तुम्हाला मी दाखवीन. आणि जवळच आहे आमच्या घरापासून, जास्त लांब पण नाही, जवळजवळ म्हणजे थोडंसं एखादा किलोमीटर असेल. चला मग राहा आता व्हिडिओमध्ये, आणि कशाची भाजी बनवते ती पुढे पाहता. फ्लावरची भाजी करताना काय करायचं, फ्लावर कापून घ्यायचा, धुवून घ्यायचा आणि थोडासा गरम पाण्यामध्ये वाफून घ्यायचा, म्हणजे असा उकडून घ्यायचा.
तर काय होतं, त्याचा उग्र वास आहे ना तो पण येत नाही भाजीमध्ये आणि कलर पण चेंज होत नाही. हाय असा फ्लावर राहतो, तुकडे पण पडत नाहीत त्याचे. त्याच्यामुळं वाफून घ्यायचा आणि नंतर मग टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, लाल तिखट, लाल गरम मसाला असं टाकून घ्यायचं, धना पावडर. तर आता मी आज तशीच भाजी बनवते, म्हणजे माझी नेहमी मी तशीच बनवते भाजी फ्लावरची, कारण कोणाकोणाला फ्लावरची भाजी आवडत नाही ना, मग त्या पद्धतीने बनवली ना उकडून कांदा टोमॅटोवरची तर खूप छान लागते आणि खराब पण होत नाही लवकर. त्याचा वास पण, फ्लावरचा उग्र वास जो राहतो ना तो येत नाही. तर आता मी ह्याच्यामध्येच टोमॅटो टाकून घेते. कांदा चांगला परतून द्यायचा आणि नंतर टोमॅटो टाकायचा. तर आता खूप दिवस झालं तर फ्लावर आणलाच नव्हता घरामध्ये, म्हणलं आता नेऊया आणि भाजी करूया डब्याला, होईल सुकी भाजी. थोडीशी जरा ओली ठेवायची, एकदम कोरडी नाही करायची. मी नंतर दाखवते तुम्हाला. तर आता याच्यामध्ये ना कांद्यामध्ये आणि टोमॅटोमध्ये मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे त्याचं काय होतं, कांदा टोमॅटो चांगला शिजतो आणि ह्याच मसाला तयार होतो याचा. हे पहा असं फक्त बारीक गॅस करायचा आणि शिजून द्यायचं, चांगलं परतून द्यायचं आणि त्याच्यानंतर मग बाकीचे मसाले टाकून घ्यायचे. तर आता आपण टाकूया हळद, त्याच्यानंतर टाकूया धना पावडर आणि आता मी हे आहे ना फक्त लाल तिखट आहे ते टाकते आणि नंतर मग गरम मसाला. गरम मसाला म्हणजे आपला रोजचा जेवणातला हा मसाला स्वयंपाकाचा, म्हणजे भाजी मी जे टाकते ना तो मसाला टाकला आणि मिरची पावडर मी थोडीशी टाकली. आणि मग काय करायचं, खालीवर करत राहायचं. तर पूर्ण ह्याला थोडंसं शिजवून द्यायचं, अजिबात मसाला वगैरे वाटायची गरज लागत नाही आणि मस्त अशी फ्लावरची भाजी तयार होते. आता मी यात थोडंसं पाणी टाकते. थोडंसं पाणी टाकल्याने काय होईल, हे जे कांदा टोमॅटो आहे ना ते चांगला शिजतो आणि त्याचाच आपला मसाला तयार होतो. हे पहा, आता एवढं मी शिजू देते, नंतर फ्लावर टाकते त्याच्यामध्ये. हे पहा, बाकी काही शेंगदाण्याचा कूट अजिबात टाकायची गरज नाही. मस्त भाजी होती ती पण तुम्हाला मी नंतर दाखवते. तर आता कसा मसाला मस्त शिजलाय बघितला ना. हे पहा, अजून थोडासा शिजून द्यायचा. तुमच्याकडे जर नसेल वेळ तर काय करायचं, डायरेक्ट टाकायचं आणि वर पाणी ठेवायचं ताटामध्ये, पाणी नाही टाकायचं भाजीमध्ये. हे पहा, आता मी टाकते उकडलेला फ्लावर आणि बटाटा. आता हे फक्त एकत्र करून घ्यायचं मस्त. झाली का नाही हॉटेलसारखी चमचमीत फ्लावर बटाट्याची भाजी. आता याला मी वर झाकण ठेवून शिजवून देते.
आता फक्त राहिलेली अर्धी भाजी वाफेवर शिजून द्यायची, कारण आधी थोडीशी उकडून घेतलेली त्याच्यामुळं. हे असं पाणी ठेवून घ्यायचं. आणि जर तुम्हाला थोडीशी रस्सा बनवायचा असेल तर हेच गरम पाणी ह्याच्यामध्ये टाकून घ्या भाजीमध्ये. तर आता इथं मस्त भाजी आपली शिजत आलेली आहे. मी आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकते, फोडणीमध्ये पण टाकली होती. तर छान अशी कोथिंबीर टाकून खालीवर करून घेते. तर तुम्ही एवढ्या प्रमाणात सुद्धा भाजी ठेवू शकता आणि डब्यामध्ये देऊ शकता. म्हणजे जास्त सुकी पण नको करायला, थोडीशी वल्ली ठेवली. मस्त अशी फ्लावर बटाट्याची भाजी, ज्याला आवडत नसेल ते सुद्धा म्हणजे खाईल एवढी छान होते. नक्कीच करून पहा ह्या पद्धतीने.
बसले ते.